नमस्कार. राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रचारासाठी शरद पवार यांनी गेल्या आठवड्यामध्ये अहमदनगर मतदारसंघामध्ये राहुरी तालुक्यामध्ये एक सभा घेतली. त्या सभेच्या भाषणामध्ये पवारांनी असं आवाहन केलं की आपल्या पक्षाचं चिन्ह जे आहे ते केवळ तुतारी नाही, तर तुतारी फुंकणारा माणूस हे आपलं चिन्ह आहे. जर माणसाने तुतारी फुंकली नाही तर ती वाजणार नाही. पवारांनी हे विश्लेषणात्मक सांगितलं, हे स्पष्टीकरणासह सांगितलं. याचं कारण असं की बारामती मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळे यांचं जे तुतारी चिन्ह आहे तसंच चिन्ह एका अपक्ष उमेदवारांनी मागितलं आणि त्याला ते चिन्ह मिळालं, जे खरं ट्रम्पेट चिन्ह आहे. म्हणजे आपल्या बँड पथकामध्ये जे वाद्य असतं ते ते वाद्य आहे, मात्र त्याचं भाषांतर हे निवडणूक आयोगाने तुतारी केलं आहे. त्यामुळे त्याचा दोन उमेदवारांमध्ये एक संभ्रम निर्माण करण्यासाठी त्याचा वापर झाला. असा संभ्रम एक अहमदनगर मतदारसंघामध्ये निर्माण झालेला आहे, त्याच्याबद्दल आपण आज बोलणार आहोत. मी सुधीर लंके, Lokmat regionaldiary हे जे सदर आहे याच्यामध्ये आज येथे दोन nilesh lanke हे निवडणुकीच्या रिंगणात कसे उतरवले गेले याच्याबद्दल आपण पाहूयात. सगळ्यांना माहिती आहे महाराष्ट्राला की महाविकास आघाडीचे येथील उमेदवार जे आहेत ते निलेश ज्ञानदेव लंके जे आहेत, हे पारनेरचे माजी आमदार ज्यांनी राजीनामा देऊन शरद पवारांच्या गटामध्ये प्रवेश केला आणि या गटाकडनं त्यांनी उमेदवारी मिळवलेली आहे आणि त्यांनी सुजय विखे पाटील यांच्या विरोधात ते लढतायत. पण जेव्हा निवडणूक अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली आणि ही मुदत आता संपली, तर या अर्जदारांच्या यादीमध्ये निलेश साहेबराव लंके या नावाचे आणखी एक लंके समोर आलेले आहे. या संदर्भात महाविकास आघाडीने अहमदनगरमध्ये पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी असा आरोप केला आहे की हे जे दुसरे उमेदवार आहे यांना डॉक्टर सुजय विखे पाटील यांनीच उभं केलं आहे. त्यासाठी त्यांनी काही पुरावे दिले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे आघाडीचं आणि डॉक्युमेंटवरनंही तसं दिसतंय की प्रत्येक उमेदवाराला अर्जासोबत ॲफिडेविट द्यावं लागतं, आपलं संपत्तीचं विवरण त्या ॲफिडेविटमध्ये द्यावं लागतं. त्यासाठी तुम्हाला मुद्रांक जे आहेत, मुद्रांक पेपर, त्याच्यावरती हे ॲफिडेविट करावं लागतं. सुजय विखे पाटील यांनी जे ॲफिडेविट दिलं त्यासाठी जे मुद्रांक जोडलेले आहेत ते मुद्रांक DP Akolkar नावाच्या व्यक्तीने घेतलेले दिसतात आणि गुंजाळ नावाच्या नोटरी वकिलांकडे ते ॲफिडेविट केलेलं आहे. आता दुसरे जे उमेदवार आहेत, जे nilesh lanke यांच्याशी नाम साधणारे उमेदवार आहेत, निलेश साहेबराव लंके, जे मूळ पनवेलचे आहेत, तेथील कामोठी जो एरिया आहे त्या एरियामध्ये त्यांचा पत्ता दिसतोय आणि त्यांनी अर्ज भरताना त्यांनी जे ॲफिडेविट दिलेलं आहे त्या ॲफिडेविट सुद्धा त्यासाठीचा जो स्टॅम्प पेपर आहे तो सुद्धा DP Akolkar यांनीच खरेदी केलेला आहे आणि गुंजाळ नावाच्या नोटरी वकिलांकडे ते शपथपत्र केले गेले. म्हणजे सुजय विखे यांच्यासाठी ज्या व्यक्तीने स्टॅम्प घेतले त्याच व्यक्तीने निलेश साहेबराव लंके या उमेदवारासाठी स्टॅम्प घेतले, त्याच नोटरी वकिलाने दोघांची नोटरी केली. यावरनं आघाडीचं असं म्हणणं आहे की ही खेळी ही सुजय विखे पाटील यांनी केलेली आहे. आणखी आघाडीचा एक आरोप आहे की हे जे दुसरे उमेदवार आहेत त्यांचे जे काही सूचक आहेत ते सगळे भाजपचे कार्यकर्ते आहेत. म्हणजे राहुल प्रकाशराव शिंदे हे त्यांचे सूचक आहेत, जे भाजपचे पारनेर तालुक्याचे अध्यक्ष आहेत. आणि इतरही दत्तात्रय वसंत पवार, मनोज अण्णासाहेब मुंगशे ही जे सगळे सूचकांच्या यादीतील जे नावं दिसतात ही पारनेर तालुक्यातील नावं आहेत आणि ही सगळी भाजपशी संबंधित मंडळी आहेत. त्यामुळे nilesh lanke यांना डॅमेज करण्यासाठी किंवा मतदारांमध्ये गोंधळ करण्यासाठी, मतविभागणी करण्यासाठी जाणीवपूर्वक सुजय विखे पाटील यांनी ही खेळी केली आणि त्यांनी निलेश साहेबराव लंके यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं असा आरोप महाविकास आघाडीने केला आहे. या संदर्भात लोकमतने राहुल शिंदे जे आहेत त्यांच्याशी संपर्क केला होता, तर ते म्हटले की माझे कशावर तरी सही घेतली गेली, पण मला नेमकं माहीत नाही कशावर सही घेतली गेली. सुजय विखे पाटील जे उमेदवार आहेत महायुतीचे, त्यांच्याशी लोकमतने संपर्क केला तर ते असं म्हटले की हा काय प्रकार आहे याच्याबद्दल मी अनभिज्ञ आहे, मला याच्याबद्दल काहीही माहिती नाही, खालच्या लेवलला काय झालं मला काही कल्पना नाही, मला माहिती घ्यावी लागेल. त्यामुळे असं दोन्ही बाजूंचे आरोप प्रत्यारोप किंवा खुलासे हे आपणा समोर आलेले आहेत. खरं तर निवडणुकीमध्ये सगळेच राजकीय पक्ष आणि उमेदवार हे अनेक स्ट्रॅटर्जी वापरत असतात की आपल्या विजयाची गणितं साध्य करण्यासाठी अनेक स्ट्रॅटर्जी खेळल्या जातात. अशा स्ट्रॅटर्जीला बाळासाहेब विखे पाटील यांना सुद्धा सामोरे जावं लागलं होतं. 1991 साली सुजय विखे पाटील यांचे जे आजोबा आहेत बाळासाहेब विखे, ते अहमदनगर मतदारसंघातून निवडणूक लढले होते यशवंतराव गडाख यांच्या विरोधामध्ये, ज्या निवडणुकीत ते पराभूत झाले होते. त्या निवडणुकीमध्ये यशवंतराव गडाख हे काँग्रेसकडनं उभे होते आणि बाळासाहेब विखे हे अपक्ष उभे होते. त्यांचं चिन्ह होतं सायकल. या निवडणुकीमध्ये बाळासाहेब विखेंचा जो पराभव आहे तो केवळ 11,645 मतांनी झाला होता. या पराभवाची जी काही कारणं दिली बाळासाहेब विखे यांनी, त्यात ते असं म्हणतात की निवडणुकीच्या पूर्वी राजीव गांधी यांची हत्या झाली आणि त्यातनं एक काँग्रेसबद्दल सहानुभूती निर्माण झाली म्हणून माझा पराभव झाला. आणि दुसरं एक कारण असं की माझं चिन्ह होतं सायकल, मात्र मोटरसायकल चिन्ह घेऊन एक अपक्ष व्यक्ती उभी राहिली, भगवान देशमुख नावाची. माझी सायकलचे चिन्ह आणि मोटरसायकल चिन्ह हे बॅलेट पेपरमध्ये जवळजवळ आले, त्यामुळे लोक कन्फ्यूज झाले. अशिक्षित लोकांना नेमकं माझं चिन्ह कळलं नाही आणि माझ्याऐवजी अनेकांनी भगवान देशमुख यांना मतदान केलं. या भगवान देशमुखांनी जवळपास 10,913 मतं मिळवली होती त्यावेळेस. म्हणजे हा जो काही माझा निसटता पराभव झाला, त्या पराभवाला ह्या ज्या चिन्हांमधील जे काही साधर्म्य होतं त्यातून जो काही मतदारांचा गोंधळ उडाला, हा गोंधळ देखील कारणीभूत आहे असं बाळासाहेब विखे यांनी स्वतः नमूद केलेलं आहे. असाच गोंधळ आता nilesh lanke यांच्या नावाबद्दल घालण्याचा प्रयत्न या निवडणुकीत झालाय की काय अशी शंका त्यामुळे निर्माण होते. दुसरं एक उदाहरण असं आहे की 2019 साली शिर्डी जो लोकसभा मतदारसंघ आहे त्यामध्ये भाऊसाहेब वाकचौरे जे आहेत, आत्ता जे महायुतीचे सॉरी महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहे ते भाऊसाहेब वाकचौरे त्यावेळेस अपक्ष उभे होते आणि त्यावेळेस त्यांना 35,526 मतं मिळाली होती. पण त्याच वेळेस भाऊसाहेब जयराम वाकचौरे नावाची आणखी एक व्यक्ती अपक्ष उभी राहिली, म्हणजे भाऊसाहेब वाकचौरे नावाचे दोन उमेदवार आमने सामने आले. त्याच्यामध्ये जे दुसरे भाऊसाहेब वाकचौरे होते त्यांना 8,225 मतं मिळाली होती, म्हणजे एवढ्या मोठी मतं त्यांनी घेतली होती. त्यामुळे जेव्हा दोन सारख्या नावाच्या व्यक्ती येतात किंवा दोन सारखी चिन्ह जवळपास येतात तेव्हा मतदारांचा गोंधळ उडतो. आता अहमदनगर मतदारसंघामध्ये छाननीची प्रक्रिया पूर्ण झाली आहे आणि माघारीची प्रक्रिया होणार आहे, चिन्ह वाटप होणार आहे. त्याच्यामध्ये जे अधिकृत उमेदवार आहेत महाविकास आघाडीचे nilesh lanke, ते nilesh lanke आणि जर हे दुसरे अपक्ष उमेदवार जे आहेत निलेश साहेबराव लंके, ते जर मैदानात राहिले, त्यांनी आपली माघार घेतली नाही तर या दोघांच्या नावामध्ये किती अंतर असेल, कारण nilesh lanke हे अधिकृत पक्षाचे असल्यामुळे त्यांचं नाव हे वरती असणार EVM मशीनवर आणि हे अपक्षांचं नाव खाली असणार, त्यांच्यामध्ये किती अंतर राहील किंवा काय कशा पद्धतीने वाटप होईल चिन्ह वाटप, याच्यावरनं या गोष्टी ठरतील. पण उमेदवार या स्ट्रॅटर्जी लढत असतात, या स्ट्रॅटर्जी करत असतात. एक भन्नाट उदाहरण आहे नगर जिल्ह्यातीलच. कोपरगाव हा जो तालुका आहे हा राजकीयदृष्ट्या फार प्रगल्भ तालुका आहे आणि या तालुक्यातनं 1972 साली माजी दिवंगत मंत्री जे आहेत शंकरराव कोल्हे हे विधानसभेला उभे राहिले होते 1972 साली. त्यावेळेस तिथे काँग्रेसचे उमेदवार होते KB Rohmare, त्यांच्या विरोधात कोल्हे यांनी अपक्ष निवडणूक लढवली होती आणि कोल्हे यांचं चिन्ह होतं सिंह. आता हे चिन्ह मतदारांमध्ये रुजवायचं कसं, जसं आज तुतारी चिन्ह लोकांपर्यंत कसं पोहोचवायचं किंवा मशाल चिन्ह लोकांपर्यंत कसं पोहोचवायचं हे शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोघांसमोर आव्हान आहे. तसंच शंकरराव कोल्हेंसमोर प्रश्न होता की आपला सिंह जो आहे, हे सिंह चिन्ह जे आहे ते लोकांपर्यंत कसं पोहोचवायचं. त्यावेळेस काँग्रेसचे उमेदवार जे होते रोहमारे, त्यांनी एक टॅक्ट खेळली होती. त्यांनी तेथे गोदावरी नदी आहे आणि त्या नदी काठी एका घाटावरती ब्राह्मणांना रोहमारे विजयी होतील, काँग्रेस विजयी होईल यासाठी यज्ञ करायला लावला आणि त्या यज्ञाची गावामध्ये चर्चा झाली, मतदारसंघामध्ये चर्चा झाली की काँग्रेसने असा असा यज्ञ केलाय. याच्यामागे अंधश्रद्धा होती, पण याचा एक लोकांवरती धार्मिक पगडा सुद्धा असतो किंवा त्याच्यामागे एक श्रद्धा असते. त्यामुळे एक प्रचार झाला की आता यज्ञ केलाय काँग्रेसने, त्यामुळे काँग्रेसला विजयाची शक्यता अधिक आहे. याच्यावरती मात करण्यासाठी कोल्हेंनी बराच विचार केला आणि त्यांनी एक युक्ती लढवली. त्यावेळेस म्हणजे गावोगावी आज पण ज्योतिषी सांगणारे लोक असतात, भविष्य सांगणारे लोक असतात, जे काळी टोपी घालतात नाही का आणि गावोगाव फिरतात. असे काही ज्योतिषी त्यांनी शोधले जोशी नावाचे, आणि असे 20-25 ज्योतिषी शोधून त्यांना मतदारसंघात बसवलं वेगवेगळ्या चौकामध्ये आणि त्यांना सांगितलं की तुम्ही फक्त लोकांचं भविष्य सांगा. आणि काही माणसं अशी पेरली की जे भविष्य विचारण्यासाठी त्या ज्योतिषी लोकांकडे यायची आणि भविष्य विचारताना त्यांना एक प्रश्न असं करायची की आपल्याकडे काय जिंकेल, बैलजोडी जिंकेल की सिंह जिंकेल? कारण काँग्रेसचं चिन्ह जे होतं ते बैलजोडी होतं आणि कोल्हेंचं चिन्ह जे होतं ते सिंह होतं. तर ते ज्योतिषी उत्तर असं द्यायचा की सिंह जिंकेल, कारण ज्योतिषाला सांगितलं होतं की हे उत्तर काय द्यायचं तू. पण याच्यातनं सगळे ज्योतिषी सांगतायत की सिंह जिंकेल, लोक भविष्य विचारण्यासाठी गेले आणि जर प्रश्न विचारला की कोण जिंकेल तर ज्योतिषी पण म्हणतोय सिंह जिंकेल. असं एक परसेप्शन तयार केलं, असं एक परसेप्शन त्या चिन्हाबाबत तयार झालं. दुसरा एक भन्नाट क्लुप्ती कोल्हेंनी लढवली होती की त्यावेळेस एक सर्कस आली होती गावामध्ये आणि त्याकाळी सर्कसमध्ये सिंह असायचे. सर्कसच्या मॅनेजरला हाताशी धरून कोल्हेंनी आणखी असा एक प्रयोग केला की भविष्य सांगणारे पोपट गावात आणले आणि भविष्य सांगणारे लोक ते पोपटाला घेऊन बसले आणि लोक जायचे आणि पोपटाला विचारायचे की आपल्याकडे कोण जिंकणार, बैलजोडी जिंकणार की सिंह जिंकणार? आणि पोपट पिंजऱ्यात जायचा, चिठ्ठी काढायचा, त्या चिठ्ठीमध्ये सिंह निघायचा. याचं कारण असं होतं की पिंजऱ्यातील सर्व चिठ्ठ्या ज्या होत्या त्या सिंह नावाच्याच होत्या. कोल्हेंनी तो सिंह पूर्ण गावातनं फिरवला, पिंजऱ्यात तो सिंह घातला आणि सगळ्या बाजारपेठेतनं त्या सिंहाची मिरवणूक काढली. नंतर त्याच्यावरती निवडणूक आयोगाने आक्षेप घेतला, मात्र तोपर्यंत सिंह सगळ्या गावभर फिरून झाला होता. त्यामुळे आपलं चिन्ह अत्यंत टॅक्टफुली म्हणजे एक नीती करून शंकरराव कोल्हे यांनी मतदारांपर्यंत पोहोचवलं होतं. म्हणजे चिन्ह पोहोचवण्यासाठी कशा टॅक्टिस वापरल्या जातात किंवा काय स्ट्रॅटर्जी केली जाते त्याचं हे उदाहरण आहे. तशाच स्ट्रॅटर्जी एकमेकातील आपली मतं कशी कापता येतील याच्यासाठी केल्या जात आहेत. आणि ही जी स्ट्रॅटर्जी आहे नगर मतदारसंघामध्ये की निलेश ज्ञानदेव लंके यांच्या नावाशी साधर्म्य असलेला दुसरा निलेश साहेबराव लंके हा उमेदवार उभा करण्यामध्ये सुद्धा हीच एक राजकीय नीती दिसते आहे विरोधकांची, असा महाविकास आघाडीचा आरोप आहे. महाविकास आघाडीने एक शक्यता अशी व्यक्त केली की उद्या कदाचित असंही होईल की हे जे काही डमी उमेदवार उभे केलेत nilesh lanke यांना अचानक माघार घ्यायला सांगितली जाईल निवडणुकीच्या तोंडावरती आणि कदाचित असं माध्यमातून जाहीर केलं जाईल की या nilesh lanke यांनी माघार घेतलेली आहे आणि त्यांनी sujay vikhe यांना पाठिंबा जाहीर केला आहे. त्यातनं एक लोकांमध्ये कन्फ्युजन क्रिएट करण्याचा प्रयत्न होईल. पण तुर्तास एक तरी दिसत आहे, जे काही होईल ते होईल, ते निवडणुकीपर्यंत समजेल. पण एक दिसतंय की दोन nilesh lanke येथे एक राजकीय स्ट्रॅटजीचा भाग म्हणून आमने सामने आणले गेले. त्यातनं काय होईल, कोणाला काय फटका बसेल हे आपल्याला मतदानातच प्रत्यक्षात समजू शकेल. आपण आणखी या मतदारसंघाचं विश्लेषण पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तुर्तास येथेच थांबतो. धन्यवाद.